काळे खजूर खाण्याचे अनेक असे आरोग्यदायी फायदे आहेत. ज्यांना लोहाची कमतरता असेल म्हणजेच हिमोग्लोबिनची पातळी जर कमी असेल तर त्यांच्यासाठी हे खजूर अत्यंत लाभदायक आहेत. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आपल्या रोजच्या धावपळीच्या युगात आपण काही प्रमाणात आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करत असतो, तर नक्कीच या धावपळीत आणि अगदी झटपट होणारे हे खजूरचे लाडू दिवसभरातनं फक्त एकच खा, तरी देखील तुमच्या शरीराची कमी भरून काढण्यास मदत होईल. यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे आपल्या हाडांची मजबूती वाढवता येते. तसेच इथे तुम्हाला मी भरपूर असे खजूरचे फायदे देखील दाखवलेले आहेत. या सर्वांचा फायदा आपल्याला या एका लाडूतनं मिळत असतो. तर नक्कीच अगदी झटपट होणारी, बनवायलाही सोपी आणि चवीलाही अप्रतिम अशी ही लाडूची रेसिपी आपण आज बघणार आहोत. चला तर मग आजची ही खजूरच्या लाडूची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी ते इथे आपण एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि यात आपण मखाणे घेतलेले आहेत. आता मखाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. आता मखाना खाल्ल्यामुळे हाडांना मजबूती मिळते, तसेच आपल्याला दिवसभरात ऊर्जा मिळण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. आता अगदी एक ते दोन मिनटं हे मखाने अशा प्रकारे भाजून घेतलेले आहेत. खूप छान आता हे क्रंची झालेले आहेत. आता ते काढून घ्यायचं आहे. यानंतर इथे कढईत तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं की नंतर त्यात सूर्यफूलच्या बिया टाकायच्या आहेत. आता सूर्यफूलच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण देखील भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपण हे वापरणार आहोत. त्यानंतर या भोपळ्याच्या बिया घेणार आहोत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, फायबर, खनिजे आणि विटॅमिन्स असतात, त्यामुळे आपण हे थोडेसे सुरीने कट करून घेतलेले आहेत. नंतर यात मगज बी घ्यायचे आहे. यात भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, झिंक, पोटॅशियम आणि इतर पोषक असे तत्व आहेत, त्यामुळे आपण हे वापरणार आहोत. आता हे सर्व वस्तू कमी गॅसवरच कंटिन्यू हलवून तुपात परतवून घ्यायचं आहे. हे सर्व खूप छान क्रंचीनेस देतात आणि आपल्या हाडांसाठी सुद्धा खूप मजबूती देत असतात. आता तीन ते चार मिनिटांनी हे सर्व परतवून झालेलं आहे, ते काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच कढईत परत थोडंसं तूप टाकायचं आहे आणि इथे मी काळे खजूर घेतलेले आहेत. खजूर काळेच घ्यायचे आहेत, लाल नको आहे आपल्याला, कारण काळे खजूर हे आपल्याला जास्त फायदेशीर ठरतात. आता त्याच्यातल्या बी काढून मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कमी गॅसवरच हे थोडेसे मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता परतवताना ते अशा प्रकारे चाळायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे थोडंसं दाबून दाबून मऊ करून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकताय आपले खजूर हळूहळू मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. त्याला अशा प्रकारे स्पॅच्युलाने मध्ये मध्ये थोडेसे अशा प्रकारे कट देऊन दाबून घ्यायचे आहेत. आता इथे साधारण पाच ते सहा मिनिटांनी आपले खजूर पूर्णपणे मऊ झालेले आहेत. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. यानंतर जे सीड होते आपण परतवलेल्या त्या टाकायच्या आहेत. नंतर इथे जे मखाने आहे ते मखाने घ्यायचे आहे. आता मखाने आपण भाजून घेतलेले त्यामुळे ते अशा प्रकारे क्रंची झालेले आहेत. ते हाताने दाबून यात मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व सीड, मखाने आणि खजूर एक प्रकारे होतील, एकसारखे मिक्स होतील अशा प्रकारे दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता आपले लाडूचं मिश्रण खूप छान थंड झालेलं आहे. आता इथे चमच्याने मी असा एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे आणि आपल्याला हवा त्या आकारात अशा प्रकारे गोलाकार लाडू वळून घेणार आहे. अगदी झटपट होणारी आणि खजूरच्या बिया काढल्या की अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपली रेसिपी तयार होते. आता इथे मी अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी, नक्कीच तुमची हिमोग्लोबिनची पातळी वाढेल. तुमच्या ऑफिससाठी, घरी असेल किंवा मुलांना डब्यासाठी असेल तरीसुद्धा ही रेसिपी खूप हेल्दी आहे. अगदी तुम्ही डाएटवर असाल तरीसुद्धा ही रेसिपी करून खाऊ शकताय. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअरही नक्की करा.